बोगस शालार्थ आयडीचे धागेदोरे पूर्व विदर्भाच्या कानाकोपऱ्यापर्यंत. गोंदियामधूनही धक्कादायक माहिती आली समोर. शिक्षण विभागाचे संचालक यांनी सर्व 15 शिक्षकांची मान्यता रद्द करून त्यांचे वेतन रोखण्याचे आदेश दिले, तरी देखील त्यांचे वेतन सुरू असल्याचा आरोप होत आहे. भंडारा जिल्ह्यात बोगस मुख्याध्यापकाला शालार्थ आयडी देण्याप्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरड व इतरांना अटक झाल्यानंतर अशा बोगसपणाची प्रकरणे अनेक जिल्ह्यातून समोर येत आहेत. आता गोंदिया जिल्ह्यातून देखील बोगस भरतीची धक्कादायक माहिती समोर येत आहे. गोंदिया जिल्ह्यात अनेक खासगी शिक्षण संस्थांमधील 15 शिक्षकांची मान्यता रद्द झाल्यानंतरही 6 महिन्यापासून त्यांचे वेतन बंद न करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते यशवंत मानकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
जिल्ह्यामध्ये 15 शिक्षकांची नियमबाह्य पदमान्यता घेण्यात आले, त्यामध्ये अनियमितता बाळगण्यात आलं. खोटे पत्र व खोटे शासन आदेशाचा आधार घेत 15 शिक्षकांना पदमान्यता देण्यात आलं, परंतु हे नियमबाह्य आहे. या संदर्भात आम्ही याचा पाठपुरावा केला, तक्रार केली आणि त्या 15 शिक्षकांचं सुनावणी डायरेक्टर पुणे यांनी घेतलं आणि ते पूर्णचे पूर्ण पद त्यांनी रद्द केलं. 1 जुलै 2024ला हे पदांची मान्यता त्यांनी रद्द केली सुनावणीमध्ये, परंतु अद्यापही त्या शिक्षकांची पदमान्यता रद्द होऊ नये, वेतन सुरू आहे, हे शोकांतिका आहे. शासनाच्या तिजोरीवर भुर्दंड निर्माण करण्याचा हा प्रयत्न शिक्षण विभाग घेत आहे आणि शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचा हा प्रकार आहे. 15 शिक्षकांची पदमान्यता रद्द होऊ नये, त्यांना वेतन कोणत्या पद्धतीने कोणत्या नियमांतर्गत देण्यात येत आहे हा एक प्रश्न आहे. आम्ही या संदर्भात शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना वारंवार विचारणा करतो, परंतु ते असे सांगतात की व्हाईट कॉलर दबंग जे नेते आहेत त्यांच्या दबाव तंत्रामध्ये आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी आम्ही बोलणं झालंय असं ते उत्तर देतात आणि कारवाई करत नाही. हे शोकांतिक आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या प्रकरणांची SIT मार्फत आणि निवृत्त जे आहेत न्यायाधीश त्यांची समिती गठीत करावी आणि या प्रकरणावर हे जितकेही गुन्हेगार आहेत त्यांचा पडदा फाश करावा.
बनावट कागदपत्रांच्या आधारे 15 लोकांनी शिक्षक पद मिळवले याबाबत मानकर यांनी शिक्षण विभागाचे प्रधान सचिव ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी केल्या होत्या. त्या आधारावर शिक्षण विभागाचे संचालक पुणे यांनी या सर्व 15 शिक्षकांची मान्यता रद्द करून त्यांचे वेतन रोखण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाला 6 महिने लोटल्यानंतरही त्यांचे वेतन बंद न करता शिक्षकांना लाभ दिला जात आहे. या प्रकरणात संस्थाचालकासह नागपूरचे शिक्षण उपसंचालक, गोंदियाचे शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि गोंदियाचे वेतन पथक अधीक्षक यांचेही संगनमत असल्याचा आरोप मानकर यांनी केला आहे.
शासनाला भुर्दंड बसणाऱ्या या सर्वांवर कारवाई करण्याची मागणी मानकर यांनी शिक्षण संचालक, पुणे विभागाचे प्रधान सचिव व इतर उच्च अधिकाऱ्यांना शपथपत्राद्वारे केली आहे.
2004 तत्पूर्वी आणि 2004 ते 2022 पर्यंत असं कोणतंही शासन परिपत्रक नाही सेवा बदलचं की ज्यामध्ये अनुदानित संस्थांमध्ये शिक्षकांची पदभरती करता येईल, असं कोणतंही नियम आणि परिपत्रक नसताना खाजगी संस्था चालकांनी अनुदानित संस्थांवर नियमबाह्य व बेकायदेशीरपणे सेवा बदल प्रकरण म्हणजे सेवा बदलांचं परिपत्रक दाखवून त्याचा गैरवापर करून बनावट पत्राच्या आधारे काही शिक्षकांची पदभरती घेतली आणि त्याद्वारे त्यांना शालार्थ ID देण्यात आलं. शालार्थ ID दिल्यानंतर त्यांना वेतन देण्यात आलं. हा सगळा शासनाच्या तिजोरीवरचा डल्ला मारण्याचा प्रकार आहे. यामध्ये डेप्युटी डायरेक्टर नागपूर, शिक्षणाधिकारी आणि विविध जे आहेत संस्थाचालक यांचं संगनमत आहे. कोट्यावधींचा भ्रष्टाचार आहे आणि खाजगी संस्थांमध्ये नोकरीवर घेताना शिक्षकांकडून डोनेशनच्या माध्यमातून कोट्यावधी उकळण्यात आले आणि शासनाच्या तिजोरीवर वेतनाचा भुर्दंड पडण्यात आला. आता हा वेतनाचा भुर्दंड शासन कसा वसूल करेल हा एक प्रश्न आहे. सेवा बदलमध्ये मला अशी विनंती आहे शासनाकडे की आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत, शासनाने दखल घ्यावी. माननीय गृहमंत्र्यांनी आणि हे जितकेही संस्था चालक आहेत त्यामध्ये अधिकारी आहेत यांच्यावर गुन्हे दाखल करून यांचा पर्दाफाश करावा.